न्याय आपल्या दारी फिरते न्यायालयाच्या माध्यमातून देवळाली प्रवरामध्ये नव्वद दावे निकाली न्यायालय आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत देवळाली प्रवरा येथे फिरतं लोक न्यायालय भरविण्यात आलं होतं या फिरते लोक न्यायालयामध्ये नव्वद प्रकरणांचा निपटारा करण्यात आला धनादेश अवमान प्रकरणी अठ्ठ्याऐंशी प्रलंबित खटले तडजोडी अंतर्गत निकाली काढण्यात आले दोन दिव्यानी दाव्यातील दोन कुटुंबांचं जमिनीचं वाटप आनंददायी पद्धतीनं झालं न्यायालयामध्ये वर्षानुवर्ष चालणाऱ्या दाव्या डावे फिरते लोक न्यायालयामध्ये समुपचारानं मिटविण्यासाठीच न्यायालय आपल्या दारात आलं आहे त्याचा फायदा दोन्ही पक्षकारानं घेतला पाहिजे असं राहुरीच्या प्रथम न्याय दंडाधिकारी अनुपमा पारशेट्टी यांनी सांगितलं देवळाली प्रवरा नगरपालिका सभागृहामध्ये राहुरी न्यायालयाच्या वतीनं फिरता न्यायालय आयोजित करण्यात आलं होतं देवळाली प्रवराच्या प्रीती सत्यजित कदम महानंदा कदम यांनी अनुबमा पारशेट्टी यांचं स्वागत केलं यावेळी देवळाली प्रवरा नगरपालिकेचे महिला बालकल्याण विभागाचा प्रमुख स्वाती आरोटे यांनी शहराच्या वतीनं स्वागत केलं अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं राहुरी तालुका अध्यक्ष रफिक शेख जिल्हा पत्रकार हल्लाकृती समितीचे राजेंद्र उंडे यांनी स्वागत केलं फिरते न्यायालयामध्ये एकूण एक्क्याण्णव प्रकरणं ठेवण्यात आली अठ्ठ्याऐंशी प्रकरण धनादेश अनादर प्रकरणाचे होते तर दिवाणी संदर्भातील दोन कुटुंबाचं आनंददायी वातावरणामध्ये शेतजमीन वाटप करून दोनही कुटुंबात आनंददायी वातावरण निर्माण झालं फिरतन न्यायालयामध्ये धनादेश अनादर प्रकरणी साई आदर्श पतसंस्था आदर्श नागरी पतसंस्था प्रेरणा मल्टीस्टेट समता नागरी प्रेरणा ग्रामीण माजी सैनिक पतसंस्था यांनी सहभाग घेतला होता यावेळी वकील बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल शेटे ॲडव्होकेट अशोक होले ॲडव्होकेट बाळासाहेब पाचकर ॲडव्होकेट अनिल बाळके ॲडव्होकेट संकेत होले ॲडव्होकेट संदीप खपके ॲडव्होकेट गोरक्षनाथ रेसाळ ॲडवोकेट योगेश शिंदे ॲडव्होकेट विशाल होले ॲडव्होकेट ऋषी पंडित ॲडव्होकेट किरण धोंडे ऍडव्होकेट योगेश शिंदे ऍडव्होकेट बाबा खुरुत ऍडव्होकेट भूषण टाक न्यायालयीन अधिकारी आणि कर्मचारी श्रीमती सुवर्णा किशोर वडितके अमोल पिचड स्वप्नील शिंदे प्रेम खरात प्रशांत पाटोळे वाहन चालक सय्यद पोलीस कर्मचारी पोलीस हेड कॉन्स्टेबल रामनाथ सानप देठे आदीजण उपस्थित होते या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी तर आभार प्रदर्शन ऍडव्होकेट प्रशांत मुसपाडे यांनी केले एसआरबी न्यूज साठी राजेंद्र मुंडे राहुरी आ, नमस्कार मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी राहुरी तालुका विधी सेवा समितीतर्फे आज फिरते लोक न्यायालया अंतर्गत देवळाली प्रवरा येथील नगरपालिकेस भेट देण्यासाठी आलो होतो आज रोजी माननीय उच्च न्यायालय माननीय अहमदनगर जिल्हा न्यायालय यांच्या निर्देशनानुसार आम्ही फिरते लोकन्यायालयाकरिता देवळाली प्रवरा येथे आलो आहोत आज रोजी देवळाली प्रवरा येथे आल्यानंतर प्रेरणा पतसंस्था प्रेरणा मल्टीस्टेट साई आदर्श मल्टीस्टेट पतसंस्था चैतन्य पतसंस्था माजी सैनिक पत पतसंस्था आदर्श नागरी सहकारी पतसंस्था यांनी सर्वांनी मिळून एकूण अठ्ठ्याऐंशी प्रकरणे एकूणनव्वद प्रकरणे काढलेली आहेत व आज आपल्याकडे एक वाटपाचा दावा देखील येथे निकाली निघालेला आहे अशा प्रकारे आपण एकूण एक्क्याण्णव प्रकरण फिरते लोक न्यायालयाअंतर्गत निकाली काढलेले आहेत सदवेल प्रकर सदवेल प्रकरण काढण्याकरिता आपणास आमच्या राहुरी बार विधिज्ञ संघ व राहुरी बार असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री मोरे माननीय श्री मुसमाडे तसेच आमच्या राहुरी बारचे सन्माननीय सदस्य आ, श्री खपके श्री रसाळ श्री शेटे वकील तसेच श्री बाचकर श्री वाळके व व्ही होले व वो तसेच इतर सर्व विधिज्ञांचा सहकार्य लाभलं आहे तसेच आज देवळाली नगरपालिका यांनी आम्हाला देवळाली नगरपालिकेची बिल्डिंग व तसेच प्रिमायसेस आजच्या लोक अदालत साठी अवेलेबल करून दिलं त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते व आपण सर्वांनीही अशाच लोक अदालत व फिरते लोक अदालतचं फायदे करून घ्यावेत असे मी आपणास आवाहन करते धन्यवाद ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा